गौतम गंभीर एकट्याने आयपीएल जिंकवले नाही, परंतु त्याचे श्रेय त्यालाच सर्व. माजी कोलकाता नाईट रायडर्सचा खेळाडू गौतम गंभीरवर बरसला. भारताचा माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर सध्या भारताचा प्रमुख कोच आहे. त्याच्या कोचच्या भूमिकेत भारताला म्हणावासा प्रतिसाद चांगला मिळाला नाही. त्याच्या वाट्याला अपयशच आले. आता झालेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारताचा तीन एक असा पराभव झाला. श्रीलंकेविरुद्ध वन डे हार, न्यूझीलंड विरुद्ध टेस्टमध्ये हार, तर त्याचा कारकीर्द त्याची कोच म्हणून चांगली झाली नाही. अशातच कोलकाता नाईट रायडर्सचा गौतम गंभीर हा इंडियाचा कोच होण्यापूर्वी त्याने कोलकाता नाईट रायडर्सला कोच म्हणून दोन हजार चोवीस मध्ये I P एलचा खिताब जिंकून दिला होता. त्यानंतरच गौतम गंभीर हा इंडियाचा कोच बनला आणि गौतम गंभीरने दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा साली के के आरने विजेतेपद पटकावले होते. त्यावर्षी तो कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन होता. पण गौतम गंभीरचा सहकारी माजी खेळाडू मनोज तिवारी यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. तो बोलत आहे की गौतम गंभीर यांनी एकट्यानेच I P L नाही जिंकवले, परंतु त्याचे श्रेय त्यालाच गेले. तर दोन हजार चोवीस मध्येही कोलकाता नाईट रायडर्सने I P L जिंकली, परंतु त्याचे श्रेय देखील गौतम गंभीरला खूप देण्यात आले होते. न्यूज एटीनशी बोलताना मनोज तिवारी हे वक्तव्य करत होता. तर दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा साली गौतम गंभीरने एकट्यानेच I P L जिंकले नाही. त्यामध्ये ब्रेंडन मक्कलम, सुनील नारायण, मनोज तिवारी असे खूप काही खेळाडूंचे योगदान होते, परंतु चर्चा मात्र गौतम गंभीरचीच झाली असे तो बोलत आहे आणि त्याचे श्रेय देखील गौतम गंभीरलाच देण्यात आले असे तो आता बोलत आहे. तर गौतम गंभीर आता इंडियाचा कोच आहे, परंतु त्याच्या कोचिंगमध्ये भारताला अपयशच आलेले आहे. पहिल्यांदा श्रीलंकेविरुद्ध भारताला हारचा हार पत्करावी लागली. नंतर न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेमध्ये तीन शून्य असा भारताचा न्यूझीलंडने पराभव केला. आता आणि आता बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये तीन एक असा ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केलेला आहे. मनोज तिवारीच्या या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.